हॅलो, हाय सर्वांना, कसे आहात सगळे? तर आज आपण बघणार आहोत मस्तपैकी अशा काजूच्या दोन रेसिपी. तर सुरुवातीची जी आहे ती छान मस्त अशी नमकीन बनवतोय आपण रेसिपी. तर इथे मी काजू टाकून घेतलेले आहे. आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला थोडंसं तूप आणि हे जे काजू आहेत छान मस्त असे आपल्याला हे मीडियम गॅसवरती या तुपामध्ये परतवून घ्यायचे. तर हे बघा, काजू ना मस्त असे आपले इथे छान भाजून झालेले आहेत. आता हे काजू आपण काढून घेऊया. मस्त असे भाजून झालेत काजू. हे बघा किती सुंदर रंग आलाय ना. अशा पद्धतीने आपल्याला हे काजू भाजून घ्यायचे. आता याचा ना आपण मसाला तयार करूया, मस्त असे चटपटे काजू तयार करायला. आता आपल्याला इथे घ्यायचं आहे थोडंसं साधं मीठ. त्यानंतर लागेल आपल्याला सुंठ पावडर अर्धा चमचा, थोडंसं काळं मीठ घ्यायचं आहे आणि 1 चम्मच चाट मसाला पावडर, अर्धा चम्मच आमचूर पावडर आणि थोडंसं काळे मिरी पावडर, जिरा पावडर आणि 1 चम्मच लाल तिखट. आता यामध्ये ना आपल्याला टाकायचा आहे हा पास्ता मसाला. हे जे पाऊच येतं ना छोटं, त्यातलं मी अर्ध टाकून घेते आणि सगळं छान व्यवस्थित आपल्याला आता हे मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. छान मिक्स झालं की मग आपल्याला हे या काजूमध्ये टाकून घ्यायचे. हा जो मसाला आहे तो पूर्ण आपण याच्यावरती टाकून घ्यायचा असा. आता व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया आपण. आता यामध्ये ना आपल्याला सगळा जो मसाला आहे तो व्यवस्थित लागण्यासाठी काय करायचंय, 1 चम्मच गरम तेलाचा टाकायचा आहे अशा पद्धतीने. म्हणजे मसाले जे आहेत ना, हे बघा पूर्ण जे काजूला व्यवस्थित असे लागले जातात. हे बघा, हे ना छान लागायला लागलेत मसाले. अशा पद्धतीने हे मसाले छान याला लागतात. मग मिक्स करून घेऊया आपण व्यवस्थित. आणि हे बघा किती छान आपले मसाले जे आहेत ते काजूला लागलेले आहेत. त्यामुळे काय करायचं आहे, मसाले छान लागण्यासाठी थोडंसं आपल्याला त्याच्यावरतून गरम तेल टाकून घ्यायचं आहे. मग मसाले जे आहेत ते व्यवस्थित असे त्याला लागले जातात. आहे ना छान, बघा किती सुंदर दिसत आहेत. अशा प्रकारे हे मस्त असे चटपटीत काजू आपण घरच्या घरी तयार करू शकतो. आणि आता सेम त्याच पद्धतीने मी हे काजू असे थोडंसं तूप टाकून भाजून घेतलेत. आता हे पण आपण काढून घेऊया. आता हा पॅन आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे आणि यामध्ये हे एक वाटी गूळ आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर यामध्ये तूप टाकून घ्यायचं अर्धा चमचा. गूळ मस्त असं मेल्ट करून घ्यायचं आहे पूर्ण. आता आपल्याला ना मस्त असा कडक पाक तयार करून घ्यायचा आहे. तर हे बघा, ह्याचा जो पाक आहे ना छान असा तयार झालाय. आपण चेक करूया तो कडक झाला की नाही झाला, हे की नाही. पाक आपला तयार झालेला आहे बघा, छान अशी गोळी तयार झाली. आवाज पण येतो याचा, अशा पद्धतीने आवाज आला पाहिजे याचा. आता हे जे काजू आहेत ते आपल्याला यामध्ये टाकून द्यायचे आणि व्यवस्थित असं त्याला मिक्स करून घ्यायचंय. अशा पद्धतीने जोपर्यंत ते पूर्ण ड्राय होत नाही ना तोपर्यंत त्याला असं आपल्याला मिक्स करत राहायचंय. हळूहळू ना मग पाक आपला घट्ट होतो आणि काजू पण सेपरेट व्हायला लागतात. तर इथे ना मी गॅस बंद केलाय. बघा गॅस बंद आहे आणि बंद गॅसवरतीच आता हे थोडंसं असं आपल्याला गार करून घ्यायचं आहे. ते खाली साईडला घेऊन टाकते मी पॅन. हे बघा, अशा पद्धतीचे हे आपले काजू इथे छान तयार झालेले आहेत. छान त्याला कोटिंग आलेली आहे गुळाची, है ना. हे अशा पद्धतीने ते तयार झालं की यातून असे आपल्याला वेगळे वेगळे करून घ्यायचे. आरामात हे वेगळे वेगळे होतात व्यवस्थित आणि नंतर छान मस्तपैकी असे क्रिस्पी सुद्धा होतात. हे बघा, है ना. अशा पद्धतीने आपल्याला हे सगळे वेगळे वेगळे करून घ्यायचे. असं झालं तर आरामात निघतात ते. तर हे बघा, अशा प्रकारे आपण ह्या काजूच्या दोन रेसिपी बनवलेल्या आहेत. मस्त छान टेस्टी लागतात दोन्ही सुद्धा. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया आपण नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय सर्वांना.